श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला इथे बनवायचे कारल्याची चमचमीत भाजी. ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीनं खूप सुंदर आणि चविष्ट भाजी लागते, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील ही भाजी. हिरव्या कारल्याची भाजी आहे. मी हे हिरवं कारलं वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही कारलं वापरू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. हे बघा, चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं कारल्याची चमचमीत भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे हिरवे कारले घेतलेले आहेत. तुमच्याकडे पिवळे असेल तर पिवळे पण घेऊ शकता. आता मी इथे हिरवे कारले मस्त घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. याची पुढची बाजू आणि मागची बाजू काढून घ्यायची आहे. जरा वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. आता हे बी काढून घ्यायचे आतमधलं. आता हे कारल्याचं बी आतमधलं काढून घ्यायचं आहे. कवळं असेल तर तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने हे बी काढून घेऊया. किंवा मग असं चमच्याच्या सहाय्याने आपण काढू शकता, म्हणजे लवकर निघेल. हे बघा, अशा पद्धतीनं एकदम सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने मी कारल्याचं सगळं बी काढून घेतलंय. आता ह्याच्या लांब लांब असे फिंगर चिप्स सारख्या फोडी करून घ्यायचे. थोड्याशा छोट्या करायच्या फिंगर चिप्सपेक्षा. आता हे कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या, अशा लांब कट करायच्या आणि मधोमध एक चीर मारायची. हे बघा, अशा पद्धतीने ह्या कारल्याच्या फोडी अशा कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने बी काढून लांब अशा थोड्याशा लांब अशा छोटे फिंगर चिप्स कसे असतात तशा पद्धतीने हे कट करून घ्यायचे. छान असे मी इथं कारले कट करून घेतले आहेत. आता ह्या कारल्याला आपल्याला मीठ लावून ठेवायचं आहे. एका भांड्यामध्ये कारल्याच्या फोडी काढून घेऊया. इथे एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. ह्याच्यावरती एक चमचा मीठ टाकून घ्यायचंय आणि हाताने असं चोळून घ्यायचंय. पूर्ण मीठ लागलं पाहिजे कारल्याला. मीठ लावल्यानंतर ह्याला झाकण ठेवून बाकीची तयारी होईपर्यंत मुरू द्यायचं छान मिठामध्ये, म्हणजे कडवटपणा जातो. आता हे झाकून ठेवूया बाजूला. इथे एक मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे. इथे एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अर्धवट भाजले की थोडं साईडला काढून घ्यायचे किंवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्या नंतर मिक्स करायचे सगळ्या मसाल्यामध्ये शेंगदाणे, परत थोडे भाजले जातील म्हणून अर्धवट भाजून घ्यायचे आहेत. इथे मी थोडंसं खोबरं कट करून घेतले, ते पण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं, तेल टाकून थोडंसं भाजायचं ते खोबऱ्याला. खूप छान भाजी होती कारल्याची, लहान मुलं सुद्धा खातील आवडीने. खोबरं पण इथे छान भाजलेलं आहे, हे पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथे मी अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे लांब असा, ते पण भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला इथे मी 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. ती पण कांद्यासोबत छान भाजून घ्यायची. डाळ आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. डाळ आणि खोबरं छान भाजत आलेलं आहे. त्याच्यासोबतच आपल्याला इथे 5-6 लसण पाकळ्या ते पण टाकायचे, ते पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याच्यासोबतच आपल्याला 1 चमचा तीळ टाकायचा आहे, थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे, 1 चमच्याभर जिरे टाकायचं आहे आणि आता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एक 3-4 लाल मिरच्या टाकायचे. लाल मिरच्या टाकल्यानंतर थोडंसं भाजून घ्यायचं. चमचा थोडा गरम झाला होता म्हणून हाताला थोडासा चटका बसला, मी काढून टाकले. तुम्ही असं तव्यावर ठेवू नका चमचा, चटका बसेल नाही तर. आता छान भाजून घेऊया हे मसाले. त्याच्यामध्येच आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजलं होतं ना, ते पण टाकून देऊया आणि व्यवस्थित असं थोडंसं भाजून घेऊया एक अर्धा मिनिट आणि मग गॅस बंद करून टाकायचं आहे. खूप सुंदर भाजी लागते हे मसाले वापरून केल्यानंतर. तुम्ही मसाले छान भाजले आहेत, गॅस बंद करून घेऊया. गॅस आता इथे बंद करून मी हे मसाले असं तव्यावर थोडा वेळ ठेवणार आहे आणि थंड होऊ देणार आहे. गॅस बंद केला इथे मी. बघा किती सुंदर असे मसाले भाजून झालेले आहेत आपले. कारल्याला 20 मिनिटं झालेले आहेत. आपण मीठ लावून ठेवलं होतं. हे बघा किती छान मुरलेले आहेत. त्याच्यामध्ये काय करायचं, 1 ग्लास पाणी टाकून मस्त हाताने असं चोळून चोळून हे कारले असे पिळून बाजूला करायचे, म्हणजे पूर्ण असं कडवटपणा म्हणजे थोडंसं राहील पण जास्त कडू होत नाही भाजी. हे बघा आता हे असे हाताने थोडेसे पिळून दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे बघा कारले मी बाजूला केलेले आहेत पाण्यातून. गॅसवर इथे एक मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पहा इथे छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि मोहरी टाकायचे. मी दोन्ही पण एकत्र केलेलं आहे. जिरे आणि मोहरी छान फुलली की आपल्याला 1 चमचा अद्रक आणि लसूण पेस्ट टाकून घ्यायचे. थोडंसं हिंग टाकूया. अर्धा जो कांदा होता मी कट करून घेतलेला आहे, आता हे तेलामध्ये टाकून घेऊया. थोडासा कढीपत्ता पण टाकूया. कांदा छान कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे छान भाजलेला आहे, त्याच्यात आपण आता कारल्याच्या फोडी टाकून घेऊया.
छान असं मिक्स करून घेऊया. कारल्याच्या फोडी तेलात छान भाजून घ्यायचे थोड्या, मग आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. आता गॅस कमी करूया आणि मसाला दळून घेऊया आधी. मसाले छान थंड झालेले आहेत. आता हे दळून घ्यायचे मिक्सरवर. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे कोथिंबीर टाकून आता मिक्सर वाटा आपल्याला दळून घ्यायचा आहे मसाला. पहा इथे मसाला छान दळून झालेला आहे. हे बघा, मस्त असं ही पेस्ट झालेली आहे आपली. मसाला वाटेपर्यंत कारले पण छान भाजून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण आता लाल तिखट वगैरे सगळं टाकून घेऊया मसाले. चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे, घरचा काळा मसाला, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद, थोडासा गरम मसाला. आता मिक्स करून घेऊया, थोडेसे भाजून घेऊया तेलामध्ये. जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं आता. आणि मिक्स करून घेऊया कारल्यामध्ये. किती सुंदर कलर आला आहे पहा भाजीला. इथे मी एक अर्धी वाटी हे आपण मसाला जे काढलाय ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तेच असं विसळून टाकणार आहे अर्धी वाटी, म्हणजे छान कारले शिजले जातील. जास्त नाही टाकणार आहे, तुम्हाला रस्सा करायचा असेल रस्सा करू शकता. आता एक मिनिटभर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी कमी गॅसवर छान असे शिजून घ्यायचे, वाफून घ्यायचे. 1 मिनिट झालेला आहे, भाजी झाली का पाहून घेऊया आपण. वा, किती सुंदर असा कलर आलेला आहे पहा, आणि चव पण छान लागते या भाजीची. आता इथे गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि असं झाकून ठेवून ही भाजी खायला द्यायची मस्त अशी. हे बघा, अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी तयार आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. गॅस बंद करून घेतलं आहे मी ते. आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही कारल्याची भाजी मस्त चमचमीत अशी तयार आहे. माझा पूर्ण video बघितल्यावर तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.